नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
सोळा नंबरचा प्रश्न बघा. संग्रामने एक प्रिंटर पाच हजार रुपयाला खरेदी केला व दहा टक्के नफ्याने मंगेशला विकला. मंगेशने पुन्हा वीस टक्के नफ्याने सोहमला विकला. तर या व्यवहारात प्रिंटरची खरे प्रिंटरची किंमत खरेदी तिच्या किती टक्के वाढली? पाच हजारावरती दहा टक्के म्हणजे किती? पाचशे रुपये. मग त्या पाच हजार अधिक पाचशे म्हणजे पाचशे पाच हजार पाचशे, त्याच्यावरती वीस टक्के बरोबर अकराशे. मग परत ह्या सहा हजार सहाशे वजा पाच हजार म्हणजे हे पाच हजार पाचशे अधिक हे अकराशे म्हणजे हे किती येतात? सहा हजार सहाशे वजा हे जर पाच हजार केले तर सोळाशे रुपये आपल्याला मिळतात. मग आता पाच हजार अधिक पाचशे इथे तुम्हाला करून दाखवलं आहे बघा. मग ह्या सोळाशेवरती आपल्याला काय करायचं आहे, काढायचे <coughs> किती टक्के विकली ती ह्या मूळ किमतीच्या, त्याप्रमाणे बत्तीस येतं उत्तर आपलं. मग ते पर्याय क्रमांक येतो एक. पर्याय क्रमांक सतरा, प्रश्न क्रमांक सतरा. एका दुकानदाराने दोन डझन घड्याळे अठ्ठावीस हजार आठशे रुपयास खरेदी केली व ती सर्व विकून एकतीस हजार एकशे चार रुपये मिळाले, तर प्रत्येक घड्याळासाठी किती टक्के नफा झाला? आता अठ्ठावीस हजार आठशे रुपये दोन डझन. आता दोन डझन म्हणजे किती येणार ती घड्याळ? एक डझन म्हणजे किती? बारा. एका डझनात संख्या किती असते? बारा. मग दोन डझनमध्ये किती असणार आहे? चोवीस. त्याप्रमाणे आपण <clears throat> ही अठ्ठावीस हजार आठशेला चोवीसनी भाग दिल्यावरती बाराशे येतं. आणि हे एकतीस हजार एकशे चार रुपये ही सगळी घड्याळं विकून त्याला मिळाली. मग त्याच्या भागिले किती? चोवीस. मग बाराशे शहाण्णव. मग बाराशे शहाण्णवमधून आपण हे बाराशे वजा करायचे म्हणजे शहाण्णव. मग ह्या बाराशेंवरती म्हणजे खरेदीच्या ह्याच्यावरती त्याला किती ट टक्के नफा झाला तर तो झाला आठ टक्के. त्याप्रमाणे आपण हे गणित सोडवलेलं आहे. याचा पर्याय क्रमांक आहे तो चार. प्रश्न क्रमांक अठरा बघा. अ ने एक वस्तू ब ला आठ टक्के नफ्याने विकली. ब ने तीच वस्तू शेकडा दहा टक्के नफ्याने क ला विकली. क ने तीच वस्तू एकोणसाठ हजार चारशे रुपयाला खरेदी केली असेल तर मूळची वस्तूची किंमत किती? वस्तूची मूळ किंमत किती? आता अ ची खरेदी किंमत किती आहे?
आता खरेदी किंमत आपल्याला खरं माहिती नाही, त्याच्यावरती आठ टक्के आहे, आठ टक्क्यांनी विकली, मग शंभरावरती आठ टक्के म्हणजे किती येतात, आठ येतात. मग त्या आठला त्यांनी काय केलेलं आहे, दहा टक्के नफ्याने त्यांनी काय केलेली आहे, ती कला विकली. मग त्या एकशे शंभरावरती आठ टक्के म्हणजे एकशे आठ, एकशे आठला दहा टक्के पुन्हा तर दहा एक दहा पॉईंट आठ. मग याप्रमाणे खची खरेदी किंमत आपल्याला एवढी मिळाली एकशे आठ, एकशे आठवरती दहा पॉईंट आठ टक्के म्हणजे एकशे अठरा पॉईंट आठ टक्के ही झाली खरेदी कची खरेदी किंमत. मग आता एकशे अठरा पॉईंट आठला जर एकूण म्हणजे किती येतात, कशावरती आहेत, एकोणसाठ हजार चारशेवरती जर हे एवढे टक्के मिळतात तर शंभरावरती कि किती रुपये असणार आहेत, त्याप्रमाणे आपण सोडवलं तर ते पन्नास हजार रुपये. पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणीस. पल्लवीने एक ओव्हन पंधरा टक्के नफ्याने प्राजक्ताला विकला. प्राजक्ताने तो ओव्हन पाच टक्के तोट्याने श्रद्धाला विकला. श्रद्धाने तो ओव्हन चार हजार तीनशे सत्तर रुपयाला विकला असेल तर पल्लवीची ओव्हनची खरेदी किंमत किती असेल? <coughs> आपण हे उदाहरण सगळं सोडवलेलं आहे, त्याप्रमाणे उत्तर आपल्याला आलेले आहे चार हजार रुपये आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक वीस बघा. एका दुकानदाराने पंचवीस रुपये शेकडा या दराने पंचवीस डझन संत्री विकत घेतली व ती बत्तीस रुपये शेकडा या दराने विकली तर या व्यवहारात त्याला किती नफा झाला? आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. उत्तर आलेलं आहे अठ्ठावीस, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे दोन.